तीन लाख तेवीस हजार चारशे बारा शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी नऊ हजार रुपये पीक विमा. खरीप दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या यापूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी सहा ते तीन हजार असे दोन हप्ते मिळाले आहेत. उच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या आदेशानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार रुपये मिळायला हवेत, त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी नऊ हजार रुपये मिळणार आहेत. पीक विमा भरलेल्या तीन लाख तेवीस हजार चारशे बारा शेतकऱ्यांना पुढील काही दिवसात ही रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याचा प्रश्न जर पाहायचा म्हणला तर चौऱ्याण्णव कोटी रुपये सध्या कोर्टाकडे वर्ग असताना विमा कंपनीनं परत एकदा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यामुळं आता या पीक विम्याचा युक्तिवाद युक्तिवादाची सुनावणी आज होणार आहे. त्यामुळे या युक्तिवादाची सुनावणी होताच धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेवीस हजार शेतकऱ्यांना हेक्टरी नऊ हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पीक विम्याची पार्श्वभूमी जर पाहायची म्हणली तर सध्या एकशे चौतीस कोटी रुपये राज्य शासनामार्फत जिल्हा कृषी विभागाकडे वर्ग करण्यात आले आहेत, परंतु आता अपेक्षा आहे ती चौऱ्याण्णव कोटी रुपयाची आणि त्याच खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याकडून एकशे चौतीस कोटी रुपये मिळाले आहेत, तर ब्याण्णव कोटीच्या स्थगितीवर आज सुनावणी होणार आहे आणि सर्व धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष अखेर त्या सुनावणीकडे आहे की नेमकं काय होणार. खरीप हंगाम दोन हजार वीसमधील पीक विम्याचे तब्बल एकशे चौतीस कोटी रुपये पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्यास राज्य शासनाने अखेर मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे धाराशिव जिल्ह्यातील जवळपास साडेतीन लाख शेतकऱ्यांना हेक्टरी नऊ हजार रुपये पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तब्बल चार वर्षे न्यायालयात लढाई लढून शेतकऱ्यांना न्याय मिळाल्यानंतर राज्य सरकारने पैसे वेळेवर न दिल्यामुळे पीक विम्याचा प्रश्न अधिकच जटिल बनला होता. दरम्यान निधी वितरणास झालेल्या दिरंगाईचा फायदा घेत विमा कंपनीने या प्रकरणाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. आजच्या सुनावणीकडे हे शेतकरी आणि प्रशासनाचे लक्ष लागले आहे. जिल्हा प्रशासनाकडे जमा असलेल्या ब्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपयावरील स्थगिती आज सर्वोच्च न्यायालयाने उठवल्यास शेतकऱ्यांना हे पैसे तात्काळ वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पाहणं गरजेचं आहे की आजच्या निकालाकडे राज्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष आहे, जेणेकरून आजची सुनावणी शेतकऱ्यांच्या बाजूने होईल व शेतकऱ्यांना याबाबत न्याय मिळेल आणि जेणेकरून शेतकऱ्यांना हेक्टरी नऊ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. नेमकी सुनावणी काय होईल, सुनावणीत काय घडलं, या सर्व गोष्टीची माहिती आपल्या चॅनलवर निश्चित व्हिडिओ येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आजची सुनावणी काय होईल, कारण सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे लक्ष आजच्या सुनावणीकडे आहे आणि सुनावणी असो, हेअरिंग असो, हे होताच तात्काळ व्हिडिओ येईल, जेणेकरून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.